नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता अर्धापूर शहरातील वैदू गल्ली या ठिकाणी नंदीवाले यांच्या अ, घरामध्ये आग लागल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये रोजमजुरी अ, नुकसान झालेले आहे. रोजमजुरी करून खाणारा हा या कुटुंबातील हे पाहू शकता आमच्या माध्यमातून शॉर्ट सर्किटमुळे अंदाजा आहे त्यांचा की या ठिकाणी यांचं हे नुकसान झालेले आहे. कालच्या तारखेमध्येच यांनी पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी साहित्य आणलं होतं, जे रोजमजुरी केस वगैरे घेणाऱ्या हा प्लास्टिक विक्री करून पोट भरणारे प्लास्टिकचे साहित्य, मग बकेट असतील किंवा अन्य काही वस्तू असतील, पाहू शकता आमच्या माध्यमातून हे जळालेलं साहित्य आहे. या ठिकाणी यांचं साहित्यसुद्धा हे विक्रीसाठी आणलेलं पूर्ण साहित्य या ठिकाणी यांचं जळालेलं आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. या ठिकाणी कुटुंबातील व्यक्ती तसेच गल्लीमधील काही म, त्यांचे शेजारी पाहुणे मंडळी यांनी या ठिकाणी अ, जी आग लागली होती त्या घराची आग विझवलेली आहे. आपण जाणून घेऊया काय किती नुकसान झालंय, कशा पद्धतीनं झालंय, अ, किती नुकसान झालंय आणि कशा पद्धतीनं आग लागली, काय सांगू शकता?
सर, आम्ही खेड्याला जाता, रोज मजुरी करता. आज सकाळी उठून आंघोळ बिंघोळ करून खेड्याला निघाल्या, निघाल्या आणि घराला कुलूप होतं. घरचं फोडून करून पुरं जाळ लागले, पुरं सगळं नुकसान झालं.
कुलूप फोडून टाकले आम्ही.
माल होता इकायचा, फायबरचा माल होता आणि के- केसाचा माल आमचं काय वीस पंचवीस हजारचा माल होता, ते बी केसाचं नुकसान झालं, पुरं जळून गेलंय. खेड
अंदाजा किती नुकसान झालं असेल?
साठ सत्तरचं झालं सर.
आता हे कशा पद्धतीनं आपण काम करता रोज मजुरी काय
रोज मजुरी आम्ही केसावर भांडे विकत्या, फायबरचं बा माल विकत्या, चाळण्या डबे विकते आम्ही.
आम्ही भांग केसावर भांडे ऐकता फायबरचं.
आणि ते कुलूप फोडून काढल्या म्हणून थोडं जरा ते सगळं जळून गेलंय. गॅस गॅस फुटलं नाही, गॅस
घरात कोणाला काही
कोणाला काही तकलीफ झाली नाही.
काढून टाकल्या, काही तकलीफ झालं नाही. मग तर आम्ही पाणी टाकायला गेले ना, आम्हाला बी ओढून घेतलं मध्ये. बरं झालं ते चिरून चिरकून आम्ही बाहेर निघालो.
सकाळ सकाळी भंगारे असते अजून.
भंगार याचायला जाते आम्ही.
पाच एक किलो केसा जाळून गेले.
हो, सगळं जळून गेलंय.
काही काही लय लई नुकसान झाले. नुकसान नाही झालं.
काही कपडे नाहीत, खायचे भांडे नाहीत, साड्या जळून गेल्या, कपडे जळून गेले, पूर्ण डब्बा प्लास्टिक सगळं जळून गेलं.
कपडे पूर्ण जळून गेले त्याचे, साड्या बिड्या पूर्ण गेले, डब्बे बिब्बे पूर्ण.
काय चाळण्या बिळण्या काही वगैरे नाहीत, समजच गेलंय.
मला आता अर्धापूर नगरपंचायत असेल, तहसील असेल, यांच्याकडून काय मदत पाहिजे का?
मदत पाहिजे ना
होय सर.
पाहिजे असं काहीतरी गोरगरीबला काहीतरी करावं आम्हाला.
साहेब, आम्हाला पाहिजे मदत. गोर गरिबाला काहीतरी करावं लागते.
आपण पाहिजे. आपण जाणून घेतलं या ठिकाणी की या गोरगरीब समाजाला मदत करायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि खरंच सांगतो मी, आपण पाहू शकता एकदम टीनचं घर आहे हे आणि ह्यामध्ये आग लागली होती. ज्या आगीमध्ये जवळपास त्यांचं जे उदरनिर्वाह करण्याचं जे साहित्य होतं, आपण पाहू शकता पुन्हा एकदा इथे पूर्णतः जळून खाक झालेलं आहे. डबे, चाळण्या वगैरे विकणारे हे हा समाज आहे. आपण पुन्हा पाहू शकता की यांचं जे ब- साहित्य बरंच मोठ्या प्रमाणामध्ये खूप जळून खाक झालेले आहे. आज त्यांना कुठल्याही प्रकारची अं, कपडे असतील, जे काही साहित्य असेल त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांनी अं, समाज बांधव असतील, अं, काही राजकारणी असतील, नगरपंचायत असेल, तहसील असेल, या मार्फत यांनी मदतीचे हात केलेले आहे. आणि मी खरंच सांगतो, सर्वांना कळकळीची विनंती करतो आमच्या माध्यमातून, आपल्याला जशी होईल तशी मदत यांना करण्यात यावी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.